हे डोंबिवलीतलं पहिलं अनुदानित कॉलेज आहे आणि हे कॉलेज विना अनुदानित तत्वावर चालवण्याचा प्रयत्न आहे. याच्यासाठी शासकीय पातळीवर गेल्या एक वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार करूनही त्याबाबत अद्याप कोणतीही या ठिकाणी कार्यवाही नाही. जर हे कॉलेज विना अनुदानित झालं तर इथला कामगार, कष्टकरी, गरीब, होतकरू आणि भूमिहीन विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं मुश्किल होणार आहे. आणि म्हणून आम्ही जोपर्यंत हे कॉलेज अनुदानित आहे आणि ते अनुदानितच राहणार आहे यासाठी शासन पातळीवर कुठलीही कार्यवाही होणार नाही तोपर्यंत शासनाच्या कोणत्याही निवडणुकीला निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी होणार नाही. शिक्षण शासन पातळीवर कुठल्याही प्रकारची जर झालेली नाही झालेली नसेल किंवा त्या कुठलाही या ठिकाणी जे आर किंवा ठराव जर शासन पातळीवरून या ठिकाणी झालेला नसेल तर परवाच्या निवडणुकीवर देखील आम्ही बहिष्कार घालणार आहोत.